मुंबई नाशिक महामार्गावर रोजच होणाऱ्या वाहतूक कोंडीपासून आपला त्रास कमी व्हावा म्हणून शहापूर पोलिसांनी भरले हायवेवर पडलेले खड्डे. मुंबई नाशिक महामार्गावर वासिंद आसनगाव दरम्यान रोजच दिवसभर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी व्हायची. त्यामुळे ही वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांना मात्र मोठी कसरत करावी लागत होती. या रस्त्याने जाणारे स्थानिक नागरिक, चाकरमानी, वाहन चालक यांना या वाहतूक कोंडीचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. त्याचबरोबर रोज होणाऱ्या या वाहतूक कोंडीला पोलीस सुद्धा अक्षरशः वैतागून गेले होते. या संदर्भात काहीतरी ठोस उपाययोजना करण्यात यावी असं पोलिसांच्याकडून सुद्धा सांगितलं जात होतं. मात्र झोपेचं सोंग घेतलेलं शासन आणि हायवे प्रशासन व पुढारी यांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोणतेच प्रयत्न केले नाहीत. मात्र या वाहतूक कोंडीपासून आपला काहीसा त्रास कमी व्हावा म्हणून शहापूर पोलिसांनी आसनगाव हायवेवर ब्रिजवर पडलेले खड्डे मुरूम मातीने भरून टाकले. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.